नमस्कार. आता कोर्टामध्ये दामिनी देशमुख साक्षीला उलट सुलट परत परत तेच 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 प्रश्न विचारत असते. आता अर्जुनला काही समजत नाही. अर्जुन म्हणतो, नक्की हिच्या डोक्यात काय चालू आहे, ही परत परत तेच तेच प्रश्न का विचारते? चैतन्य म्हणतो, अर्जुन ही अशी का करते? तेव्हा अर्जुन म्हणतो, नक्कीच हिच्या डोक्यात काहीतरी शिजतंय. रविराज म्हणतो, का ही अशी वागते, अशी का प्रश्न परत झालेले तेच तेच विचारते? प्रियासुद्धा रविराजला विचारते, बाबा हे झालेले प्रश्न का विचारतायत, परत परत तेच तेच का कोर्टात उगाळतायत? तेव्हा रविराज म्हणतो, या दामिनी देशमुखच्या ना डोक्यात काहीतरी नक्की शिजतंय. आता दामिनी देशमुख साक्षीला म्हणते, तुम्ही सगळं कोर्टामध्ये जे अजूनपर्यंत सांगितलं होतं ते खरं सांगितलं होतं की खोटं? तेव्हा आता साक्षी म्हणते, खोटं, मी खोटं बोलले होते जज साहेब अजूनपर्यंत कोर्टात, कारण मी घाबरले होते. तेव्हा लगेच दामिनी देशमुख म्हणते, पण का का तुम्ही कोर्टात खोटं बोललात आणि कोणाच्या सांगण्यावरून? तेव्हा लगेच साक्षी म्हणते, मी घाबरले होते मॅम, म्हणून मी खोटं बोलले आणि मला असं खोटं बोलायला सांगितलं होतं वकील पवारांनी. तेव्हा आता ॲडव्होकेट पवार यांनीच मला खोटं बोलायला सांगितलं आहे अशी आता साक्षीने स्टेटमेंट दिलेलं असतं. तेव्हा लगेच अर्जुन ऑब्जेक्शन घेतो आणि म्हणतो, आता साक्षी शिखरे या कोर्टाची दिशाभूल करत आहेत, त्याआधी ज्या जे काही बोलल्या होत्या ते सुद्धा खोटंच बोलल्या होत्या. तर आता लगेच लगेच ऑब्जेक्शन सस्पेंड करत जज साहेब दामिनी देशमुखला बोलायला सांगतात. दामिनी देशमुख म्हणतात, बघितलं ना सर, याचाच अर्थ साक्षी शिखरे अजूनपर्यंत जे काही को बोलली कोर्टात ते सगळं खोटं होतं आणि आता ती खरं स्टेटमेंट देत आहे. तिला हे सगळं ॲडव्होकेट पवार यांनी बोलायला सांगितलं होतं. जर केस आपण हरत चाललो आहे तर आपण खोटं बोलायचं असं ॲडव्होकेट पवारांनी साक्षीला सांगितलं होतं. त्यांच्या सांगण्यावरून फक्त त्या खोटं बोलल्या आहेत. तेव्हा आता अर्जुन म्हणतो, अर्जुन आता साक्षीला प्रश्न विचारतो, मग तुम्ही खुनाच्या रात्री दोन तास कुठे गेला होतात? अथर्व विचारेच्या मैतीला तर तुम्ही गेला नव्हतात, मग तुम्ही कुठे गेला होतात? अथर्व विचारे खोटा भाऊ कोर्टात उभा केलात, त्यानंतर अजून तुम्ही कोर्टात किती किती खोटं बोलला आहात, मग जर तुम्ही तिकडे गेला नव्हतात तर तुम्ही दोन तास कुठे गेला होतात? आता असा प्रश्न विचारता साक्षीच्या पायाखालची जमीन सरकते, तिची ततपप होते, तिला काय बोलायचं ते समजत नाही. आता साक्षी ही गप्पच बसते. तेव्हा सा अर्जुन जोरात ओरडतो की बोला बोला मिस साक्षी, कुठे गेला होतात तुम्ही तेव्हा दोन तास? आता लगेच महिपतचा चेहरा पडतो, कारण आता साक्षी सुटणार या आनंदाने तो कोर्टात नाचायला लागतो. तेवढ्यात मागून अर्जुन वार करतो. आता मात्र सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, याआधी मी साक्षी या खोटं बोलल्या होत्या म्हणून त्यांना ही सजा झाली आहे आणि आता ती सजा अजून त्यांची वाढवण्यात यावी, कारण ते आता परत खोटं बोलले आहेत. तर आता जज साहेब शेवटी बोलतात, की मिस साक्षी या कोर्टाची दिशाभूल करत आहेत. कधी एकदा खोटं बोलतात तर कधी बोलतात मी खरं बोलते, कधी बोलतात मी खोटं बोलते. नक्की त्या कोणतं खरं आणि कोणतं खोटं असतं त्यांचं तेच कोर्टाला समजत नाही आहे. त्यामुळे त्यांची शिक्षा अजून तशीच राहील आणि त्यामध्ये अजून दोन महिन्याची वाढ करण्यात येत आहे. आता ते ऐकून महिपत चांगलाच हादरतो. महिपतला थरथराट भरतो, त्याला घाम फुटतो. तो रागाने दामिनी देशमुखकडे बघत असतो. आता दामिनी देशमुखला अर्जुनने चांगलीच तिची बोलती बंद केलेली असते, कारण दामिनी देशमुख मोठ्या तोऱ्यात आलेली असते आणि अर्जुन तिची चांगलीच हवा काढून घेतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.